श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का, स्वामींकडे एवढे मागून सुद्धा स्वामी काहीच देत नाही आणि मग तुमचा विश्वास डगमगला असेल, असे झाले असेल भरपूर लोकांसोबत आणि हे होते. एवढी सेवा करून, देवदेव करून काही होत नाही, काही मिळत नाही, असा विचार जेव्हा आपल्या मनात येतो तेव्हा तिथेच आपण हरतो, सगळं काही गमावतो. एवढी सेवा केलेली असते ती सगळी व्यर्थ तिथे होते. मित्रांनो, तुम्ही स्वामींकडे जे मागितले असेल आणि ते तुम्हाला मिळाले नसेल तर याच्या मागे काहीतरी कारण असते. त्यावेळी स्वामींना जे योग्य वाटते ते स्वामी आपल्याला देत असतात. तुम्ही जर गाडी मागत असाल आणि स्वामी ते देत नसतील किंवा ते तुम्हाला मिळत नसेल तर ते फक्त याच्यासाठी की स्वामींना यावेळी ते तुमच्यासाठी योग्य वाटत नाही. स्वामींनी तुमच्यासाठी दुसरं काहीतरी ठरवलेलं असतं आणि ते स्वामी आपल्याला देत असतात. म्हणून विश्वास कमी होऊ देऊ नका, सेवा करत राहा. योग्य वेळी योग्य वस्तू, योग्य गोष्ट स्वामी आपल्याला नक्की देतात. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवून स्वामींची सेवा करा, चमत्कार होतो आणि चमत्कार दिसतो सुद्धा, अनुभव येतो सुद्धा. म्हणून मित्रांनो, स्वामींकडून तुम्ही जे मागत आहात ते मिळत नसेल तर काही व्यर्थ तुमचं जाणार नाहीये. ते योग्य वेळी तुम्हाला नक्की स्वामी विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.